सदरचा हा व्हिडिओ रायगडाला कोणकोणती नावे होती याची माहिती वाचकांना व्हावी म्हणून सदरचा हा व्हिडिओ बनविण्यात आलेला आहे. छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची दुसरी राजधानी म्हणून रायगडची निवड केली, कारण रायगड हा कोणत्याही शत्रूला सहजासहजी जिंकणे अशक्य होते. परकीयांनी सुद्धा रायगडाचे वर्णन करताना जिब्राल्टर ऑफ the east असे रायगडाचे वर्णन केलेले आहे. रायगडाला एकूण 15 नावाने ओळखले जात असे. ती नावे खालीलप्रमाणे आहेत. 1 रायगड, 2 रायरी, 3 इस्लामगड, 4 नंदादीप, 5 जंबूद्वीप, 6 तणस, 7 राशिवरा, 8 बदेनूर, 9 रायगिरी, 10 राजगिरी, 11 भिवगड, 12 रेड्डी, 13 शिवलंका, 14 राहीर, 15 पूर्वेकडील जिब्राल्टर. वरील 15 नावाने रायगडाला ओळखले जात असे.